काम पण करा आणि देवाचं नाव पण घ्या. कसं नाव घ्या? अहो जसे जनाबाई घ्यायचे, आपलं काम पण करायचे आणि देवाचं नाव पण घ्यायचं. काय करायचं जनाबाई? अहो दळण दळायच्या आणि देवाचं नाव घ्यायचं. जात्याच्या मुखी घालिते ग मोत्याची दाणी, दळिता कांडिता तुझा गाईन अनंता. निवृत्ती महाराज मला म्हणले आमच्या गावच्या महिलांचा पण खूप सुंदर आवाज आहे, तुम्ही बघा कीर्तनात. त्यामुळे एक ओवी तुम्हाला माग म्हणायची आता, तुमचा आवाज बघू आता. हा. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. सांगूच का? सांगा म्हणता. कलियुगातली जर एखादी जनाबाई दळण दळायला बसली तर एक तर ती आपल्या भावाचं गुणगान गाईल, नाही तर नवऱ्याला टोचून बोलत, दुसरी ती देवाचं नाव घेणार नाही. एक कलियुगातील जनाबाई अशीच बसली दळण दळायला आणि म्हणू लागली, लिंबाच्या ग झाडाखाली. मला वाटलं आता हिचं काहीतरी करीत असन, काम काहीतरी करीत असन, बैल चारत असन. तिचं पुढचा शब्द ऐकला मी हँगच झालो योगिता. ती म्हटली, लिंबाच्या ग झाडाखाली माझा भाऊ दारू पाडी, कोण्या मेल्यानं केली गाडी, आली पोलिसाची गाडी. अशा ओव्या राहतात. अजून एक ओवी सांगतो कलियुगातील तुम्हाला. एक जनाबाई भल्या पहाटे 10 वाजता दळण दळायला बसली. आलं कायच्या लक्षात कायच्या नंतर बसली दळायला. तिचा नवरा तिच्या जवळ गोदडी टाकून झोपलेला होता. ती त्याला उद्देशून ओवी म्हणायची, रामाच्या ग पाऱ्यामंदी 10 वाजता जात वाज वंगा वंगा, जात वाज वंगा वंगा, उठले गोधडीतल्या सोंगा. अशा उद्धार होणार आहे का आपला? हा विनोद नाही. देवाचं नाव जर आपण घेतलं काम करता करता तर आपला उद्धार होईल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.